आत्ताच एक कमेंट आली, ती मी आता इथे लावतीये, तुम्हाला दिसेल ह्या व्हिडिओमध्ये ती कमेंट. म्हणजे बऱ्याच कमेंट आल्या बऱ्याच व्हिडिओवर, पण मी ह्या गोष्टीला निग्लेक्ट केलं. मी म्हटलं ह्यावरती फार काही बोलण्यात अर्थ नाही आहे, कारण प्रत्येकाचे विचार आहेत आणि आपल्याला तर सवयच आहे आपले विचार दुसऱ्यावर थोपवण्याची. त्यामुळे माणसांनाही फार कॉमन आहे ही गोष्ट सवयीची, की त्यांचे विचार दुसऱ्यांवर थोपवणं. मी मंगळसूत्र का घालत नाही, मी टिकली का लावत नाही, मी अजून काय कसे कपडे घालते, किंवा मी कशी जेवते, किंवा मी जोडवी घालते की नाही, इथपासून म्हणजे मी काय घालायचं आणि मी काय टिकली लावायची की नाही आणि मंगळसूत्र घालायचं की नाही, बांगड्या घालायच्या की नाही, हे मी ठरवेल ना. मला काय घालायचं आहे, मला कसं राहायचं आहे, मला कसं आवडतं, हा माझा माझा वैयक्तिक विषय आहे. आणि ठीक आहे, तुम्हाला त्याच्यावर कमेंट करण्याचं सुद्धा म्हणतो ना आपण, सगळ्यांना उचलली जीभ आणि लावली टाळ्याला, असा जो काही प्रकार आहे, तर ते सगळ्यांना आहे तोंड, तर त्यामुळे तुम्ही सोडता ते तोंड, ते ठीक आहे, सोडा ते तोंड तुमचं, काहीच प्रश्न नाही आहे आणि मला कसलाही राग येत नाही. पण इतकी म्हणजे बोलतो ना आपण, इतका भयान विचार कोणी करू शकतो आणि इतकी भयान कोणी कमेंट करू शकते, यावर मला खरंच कमाल वाटते. म्हणजे ही कमेंट जी आत्ता केली आहे की अंशुमन वारले की काय, तुमच्याकडे टिकली आणि तुम्ही हे लावत नाही, म्हणजे किती भयान आहे. आणि त्यांनी स्वामी समर्थांचा DP ठेवला आहे, त्यांच्या चॅनलला एकच व्हिडिओ आहे, मी जाऊन चॅनलमध्ये बघितलं की काय नक्की ही कोण आहे, बाई आहे माणूस आहे, मला कळलेलं नाही आहे. पण त्या चॅनलवरती स्वामींची आरती आहे आणि जी व्यक्ती स्वामींचं करत असेल आणि स्वामींचा फोटो ठेवत असेल ती व्यक्ती एखाद्याला इतकं वाईट बोलू शकते, एखाद्या बाईला, आणि ते पण इतकं वाईट बोलू शकते तिच्या नवऱ्याला. मला खरंच कीव येते तुमच्या लोकांची, कीव येते. आणि प्लीज जगू द्या, कोणाला कसं जगायचं आहे त्याला तसं जगू द्या. कोणी काय घालायचं, कोणी काय टिकली लावायची नाही लावायची, कोणी मुलं किती जन्माला घालायची, कोणी काय करायचं, लग्न करायचं की नाही, कसं वागायचं, ह्या सगळ्यातून बाहेर या. कामं करा, काहीतरी अभ्यास करा, त्याच्यामध्ये विचार तुमचे आणि त्याच्यामध्ये तुमची बुद्धी घालवा. मोठं होण्यामध्ये वेळ घालवा, स्वतःला मोठं करा, पैसे कमवा, नाव कमवा, जिद्दीने कष्टाने ह्या सगळ्या गोष्टी अचीव करा आयुष्यात. आणि काहीही अचीव करण्यात इंटरेस्ट नसेल तर शांत बसून देवाची पूजा करा, पाठ करा, चिंतन करा.
आणि काहीही करायचं नसेल तर झोपा निवांत. पण कोण काय करतंय, लोकांना कशी हरॅसमेंट करता येईल, लोकांना कसं वाईट बोलता येईल, कसं मन दुखवता येईल, ह्याच्यामध्ये जर तुम्ही सगळा वेळ आणि तुमचं रक्त जाळत राहिलात तर ते तुमच्या चेहऱ्यावर दिसायला लागतं कालांतराने. कारण फक्त दुसऱ्याबद्दल फालतू बोलणं आणि फालतू विचार करणं ह्याच गोष्टी मला वाटतं लोकांमध्ये जास्त होत चाललेल्या आहेत. कोरोनासारखा एवढा मोठा आजार होऊन गेला तरी आपण त्यातून काहीही शिकलेलो नाही आहोत. आपण फक्त लोकांना उलटसुलट बोलणं, मग ते आपली जवळची असो, आपल्या घरातली असो, अगदी म्हणजे अशी माणसं जी आडवे झाल्यानंतर तीच आपलं करणार आहेत ही माहिती असूनसुद्धा त्यासुद्धा माणसांना उलटंसुलटं बोलवून दुसऱ्यांकडे गॉसिपिंग करणाऱ्या ह्या बायका असतात, पुरुषही असतात. तर मला एवढंच म्हणायचं आहे, हा विषय खूप झाला. मी तुम्हाला एवढंच सांगू इच्छिते की एका लिमिटमध्ये राहून कमेंट्स करा. टिकल्या लावायच्या की नाही लावायच्या, संस्कृती जपायची नाही जपायची, किती जपायची, कधी जपायची, काय करायचा, हा माझा वैयक्तिक प्रश्न आहे आणि मला आवडेल तसं मी राहते. माणसाने चांगलं बोलावं, चांगले विचार करावेत, खोटं बोलू नये, व्यसन करू नयेत, कोणाबद्दल कूटकारस्थानं करू नयेत, कपटनीती ठेवू नये. हे जे सगळं महत्त्वाच्या गोष्टी आहेत ना, एक माणूस म्हणून कसं वागावं, हे सगळं सोडून आपण ह्या सगळ्या गोष्टींच्या मागे लागलेलो असतो, निरर्थक गोष्टींच्या. छान देखावा केला, छान सुंदर नटलं म्हणून छान माणूस नसतो. आवडत असेल तर नक्की करावं आणि मलाही आवडतं, पण रोज उठसूट मी नटू शकत नाही, रोज उठसूट मी छान घालू शकत नाही. आत्ताही मी हा व्हिडिओ असा चटकन केला कारण ती आत्ताच कमेंट आली आहे 5 तासापूर्वी आणि ती मी आत्ता पाहिली आणि मी हा व्हिडिओ आत्ता लगेच म्हटलं करूया. आता हे मी लिहिलेलं नाही, स्क्रिप्टेड नाही, हे जे बोलते ते तुमच्यासमोर बोलते आणि त्याच ह्याच्यात बोलते ती कमेंट वाचल्यानंतर. आता ह्याचे काय गैरअर्थ लावायचे ते तुम्ही ठरवा. मला एवढंच सांगायचं आहे, माणूस म्हणून चांगले राहा. बाकी तुम्ही काय घालताय, काय लेवताय, काय नटताय आणि काय थटताय हे फार महत्त्वाचं नसतं. मला नटणं थटणं सगळं आवडतं, पण मला जेव्हा ते आवडतं तेव्हा ते मी करते. कोणी सांगितल्यामुळे करत नाही आणि रोज उठूनही करत नाही. मला बरीच कामं असतात रोज उठून, ती माझी मी करते. आणि निदान कोणाबद्दल कूटनीती करत नाही, कोणाबद्दल वाईट विचार करत नाही, कोणाबद्दल काहीही असं हे सगळं करण्यामध्ये मी विचार घालवत नाही.
मला एवढंच म्हणायचं आहे, आयुष्यात प्रोडक्टिव्ह करा, काहीतरी छान करा, लोकांशी छान बोला आणि छान विचार करा. कोण काय करतंय आणि कोण किती टिकल्या लावतंय आणि किती अंगावरती दागिने घालतंय आणि किती संस्कृती जपतंय. आपल्या संस्कृतीमध्ये हे सुद्धा आहे की आपण चांगलं वागावं, चांगलं बोलावं, कोणाला मन दुखेल असं बोलू नये. आणि स्वामींचं करत असाल आणि तुम्ही जर कोणाचं मरण बिरण बोलताय जिवंत माणसाचं, तर मला वाटत नाही स्वामी तुम्हाला ह्या तुमच्या जे काही वाक्य तुम्ही वापरले ह्याची तुम्हाला सोडतील. कारण माहिती असेलच तुम्हाला की ज्या देवाचं तुम्ही करताय तो देव तर हे खपवूनच घेणार नाही. त्यामुळे प्लीज कृपया करा आणि आयुष्य जगा स्वतःचं. विनाकारण ह्या इतक्या फालतू लेवलला कमेंट करू नका. आणि तुम्ही यूट्यूबला कमेंट करताय म्हणून तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्यापर्यंत मी पोचू शकत नाही, तर मी ठरवलं तर पोचू शकते. कुठल्या मोबाईलवरून, कुठल्या PCवरून ही कमेंट आली आहे हे सगळं मी जाऊन काढू शकते, कळलं? पण मला तेवढ्या तितपत जायचं नाही आहे. मी एवढंच सांगते की जगा आणि जगू द्या.